नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या किचनमध्ये. आज आपण बनवत आहोत बेसनाची खुसखुशीत आणि साजूक तुपातली नानखटाई. मार्केटमध्ये मिळते त्याही पेक्षा चांगली खुसखुशीत अशी नानखटाई आपण घरी सुद्धा सहज बनवू शकतो आणि ते सुद्धा मोजक्या साहित्यामध्ये. याला बनवायला काही खूप जास्त वस्तू लागत नाही. बघू शकाल आपण ही नानखटाई किती छान झालेली आहे. आणि असं काही नाहीये की ही नानखटाई बनवायला तुम्हाला मायक्रोवेव्हचीच गरज आहे. ही नानखटाई तुम्ही कढईमध्ये सुद्धा बनवू शकता. कढईमध्ये पण ती तितकीच छान बनते जितकी ती मायक्रोवेव्हमध्ये बनते. मी आपल्याला व्हिडिओमध्ये बनवून दाखवलेली आहे, आपण व्हिडिओ पूर्ण बघा. दिवाळीच्या फराळासाठी तुम्ही हिला बनवू शकता किंवा मग तुम्हाला कुठे प्रवासात जायचं असेल तर तुम्ही ही बनवून घेऊन जाऊ शकता. ही नानखटाई अशी पण दोन महिने बिलकुल खराब होत नाही, कारण याच्यामध्ये आपण पाणी आणि दूध कुठेही वापरलेलं नाहीये. एक नानखटाई मी आपल्याला तोडून दाखवते की ही किती खुसखुशीत बनते. अगदी म्हणजे नुसतं बोट लावलं तरीही तुटते, इतकी ही खुसखुशीत बनते. बघू शकाल आपण. अशी नानखटाई तुम्ही सुद्धा घरी सहज ट्राय करू शकता. ज्यांनी कधी बनवली नाही ते सुद्धा पहिल्याच प्रयत्नात इतकी छान नानखटाई सहज बनवू शकतील. दिवाळी आता अगदी जवळ आली, आपण सुद्धा दिवाळीच्या फराळासाठी नानखटाई बनवून बघा आणि या पद्धतीने बनवून बघा. बघूया यासाठी आपण काय काय साहित्य घेतलं आहे ते. सर्वात आधी घेतलं आहे मी एक बाउल, तुम्ही ताटामध्ये सुद्धा घेऊ शकता. यावर मी एक चाळणी ठेवली. हा दोनशे पन्नास एम एलचा कप आहे. कपाने आपल्याला सर्व माप घ्यायचे आहे, कारण नानखटाई बनवताना परफेक्ट मेजरमेंट असणं आवश्यक असतं. एक कप घ्यायचं आहे आपल्याला चण्याच्या डाळीचं पीठ म्हणजे बेसन. हा एकशे पंचवीस एम एलचा कप आहे. त्यांनी घेतला आहे मी अर्धा कप मैदा. बेसन घेतलेला होता दोनशे पन्नास आणि त्याच कपाने घेते मी अर्धा कप बारीक रवा. इथे मात्र तुम्ही बारीक रवाच वापरा, जाड रवा वापरू नका. आणि अर्धा कपच घेत आहे मी पिठी साखर म्हणजे पावडर शुगर. तुम्हाला जर गोड जास्त आवडत असेल तर तुम्ही पाऊण कप सुद्धा घेऊ शकता, पण अर्धा कप पुरेसी आहे. ही घेतली आहे मी एक teaspoon baking powder, baking soda नाही, बेकिंग पावडर घ्यायची आहे आपल्याला. आणि हे सर्व घेतलेलं साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आणि चाळून घ्यायचं चाळणीने, कारण चाळून घेतल्यामुळे काय होतं, गुठळ्या वगैरे जर असेल तर सर्व निघून जातात. हे बघा, हे थोडेसे जे दाणे दाणे राहिले हे आता आपण काढून टाकायचे. हे सर्व आता परत एकदा छान व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
हे घेतलं आहे मी पाऊण कप साजूक तूप, पण तूप मी गरम करून घेतलं. गरम करूनच घ्यायचं, म्हणजे पूर्ण वितळवून घ्यायचं आणि एका वेळेस आपल्याला सर्व तूप टाकायचं नाहीये. थोडं थोडं आता यात आपण हे तूप टाकूया. एवढं मी थोडं साईडला ठेवते. एक टीस्पून वेलची पावडर टाकायची आणि आता हे तूप व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. याला हाताने सुद्धा मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. आणि हे जे राहिलेलं थोडंसं तूप होतं हे सुद्धा मी आता यात टाकून देते. याला आता हाताने मिक्स करायचं, पण याला खूप असं कणकेसारखं चोळायचं वगैरे नाही, अगदी हलक्या हाताने याला मिक्स करून घ्यायचं. तूप सगळीकडे लागलं पाहिजे, हे सगळं व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे आणि हलक्या हाताने हे अगदी व्यवस्थित मिक्स करून झालं. याची आता आपल्याला नानकटाई बनवायची. आणि लक्षात असू द्या, जेव्हा आपण नानकटाई बनवतो तेव्हा दुधाचा किंवा पाण्याचा वापर थोडा सुद्धा करायचा नाही, नाहीतर मग नानकटाई आपली अगदी पाहिजे तशी खुसखुशीत होत नाही, थोडी कडक होते. आता हे जरी तुम्हाला कोरडं दिसत असेल तरी जेव्हा आता आपण याचे गोळे बनवू तेव्हा हे बरोबर होऊन जातं, सेट होऊन जातं. हे हे बघा, याला हातात घेतल्यानंतर याला हळूहळू प्रेस असं गोल करायचं, याला खूप असं दाबायचं वगैरे नाहीये आणि आपल्याला याला चपटं पण नाही करायचंय. पेढ्यासारखे याचे आपल्याला गोल गोळे ठेवायचे. वाटल्यास तुम्हाला जर मिश्रण खूपच कोरडं वाटलं तर मग मात्र थोडंसं अगदी एखादी चमची तूप टाका, पण पाणी मात्र याला बिलकुल लावू नका. थोडंसं हातावर याला गोल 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 फिरवा, छान सेट होऊन जाईल हे. आपल्या हाताच्या उष्णतेने तूप वितळतं आणि नानकटाई आपली सेट होते. आणि याला बिस्किटांसारखं पण करू नका. जर का तुम्ही याला चपटं केलं, असं बिस्किटांसारखं थोडंसं जास्त असं दाबलं तर मग नंतर मात्र ती मायक्रोवेव्हमध्ये गेल्यानंतर ती वितळते, त्याच्यामुळे याला असं पेढ्यासारखं ठेवा. आणि अगदी क्रॅक फ्री बघा तुम्ही, कुठेही याला क्रॅक नाहीये. याच्यामध्ये आता आपण ड्रायफ्रूट्स लावून घ्यायचे. मी आता मायक्रोवेव्हमध्ये आणि कढईमध्ये पण बनवणार आहे, त्याच्यामुळे याला मी आता तूप लावून घेते. एक डिश घेतली मी मायक्रोवेव्हची, त्यावर बटर पेपर टाकला. तुमच्याकडे असेल तर टाका, नसेल तर नका टाकू, नुसतं तूप लावलं तरी चालतं. आणि आपण कढईमध्ये पण बनवणार आहोत. आणि याला वरून थोडंसं आत्ताच आपण थोडीशी काजू, पिस्ता, बदाम, तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडत असतील ते थोडंसं याला लावून घ्यायचं.
मी पिस्ता आणि बदाम लावते. थोडंसं याला प्रेस करून घेऊया, म्हणजे हे इथे छान चिपकून जाईल आणि पुन्हा बेक होताना व्यवस्थित चिपकेल. अशा पद्धतीने याला थोडं थोडं लावून घ्या आणि सर्व नानखटाई तयार करून घ्या. त्यांसाठी मायक्रोवेव्ह प्रीहीट करून घ्यायचं कन्व्हेन्शन मोडला, आणि हे मात्र अगदी आवश्यक आहे प्रीहीट करायचं. मायक्रोवेव्ह प्रीहीट होईपर्यंत मी ही सर्व नानखटाई तयार करून घेतली. याला मात्र ठेवताना थोडंसं याच्यामध्ये डिस्टन्स ठेवायचं, याला खूप असं जवळजवळ ठेवू नका, कारण यानंतर फुलतील आणि मग एकमेकांना चिटकतील त्या. याला आता मायक्रोवेव्हमध्ये ठेवू. पंधरा मिनिटांसाठी एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअसला कन्व्हेन्शन मोडमध्ये आता आपण याला बेक करून घ्यायचं. आपण कढईमध्ये कशी लावायची नानकटाई ती बघूया. कढईमध्ये मी टाकलं आहे थोडंसं मीठ आणि हे मीठ आपल्याला प्रीहीट करून घ्यायचं, म्हणजे दहा मिनिट आपल्याला हे तापवून घ्यायचं. मीठ अगदी गरम झालं पाहिजे. यावर मी झाकण ठेवून कढई प्रीहीट करून घेते. हे मात्र अगदी जरुरी आहे प्रीहीट करणं. दहा मिनिटांनंतर यावरचं झाकण आता काढून घ्यायचं. मीठ चांगलं तापलेलं आहे. यात मी एक स्टँड ठेवलं. यात केकचा टीन किंवा मग तुम्ही डिशमध्ये सुद्धा याला बेक करू शकता. मी केकचा टीन ठेवते. याला थोडंसं तेल तूप तूप लावून घ्यायचं. बटर पेपर असेल तर लावा, नाहीतर सोडून द्या. आणि इथे सुद्धा थोड्या थोड्या अंतरावर तुम्ही नानखटाई ठेवा, एकदम जवळजवळ ठेवू नका, कारण यानंतर पुन्हा फुलणारच आहेत. कढईवर आता झाकण ठेवून याला आपल्याला दहा ते बारा मिनिट आपल्याला बेक करून घ्यायचं आहे लो फ्लेमवर. नानखटाई आपली छान अगदी मस्त ब्रे बेक झाली, बघू शकाल आपण. ही नानखटाई बेक व्हायला मला बाराच मिनिट लागले. मी पंधरा मिनिटांचा टायमिंग लावला होता, पण पंधरा मिनिटाच्या आधीच ही बारा मिनिटांमध्ये बेक झाली, त्याच्यामुळे मी नंतर बंद करून टाकलं मायक्रोवेव्ह. तुम्ही बारा ते पंधरा मिनिटांचा टायमिंग लावायचा आणि बारा मिनिटांनंतर बघायचं की नानखटाई जर अशी बेक झाली असेल तर तुम्ही काढून घ्यायची. याला आता थंड होऊ द्यायचं, लगेच याला गरम गरम काढायचं नाही, नाहीतर नाहीतर काय होतं ती तुटायची शक्यता असते. आणि जी आपण कढईमध्ये लावली होती ती सुद्धा बघा किती छान बेक झाली, काही सुद्धा फरक दिसणार नाही मायक्रोवेव्ह मधल्या नानखटाईमध्ये आणि या नानखटाईमध्ये अगदी सेम. खालच्या साईडनी सुद्धा बघा किती मस्त छान गोल्डन कलर आला. बाहेर विकत मिळते त्याही पेक्षा चांगली खुसखुशीत अशी नानखटाई आपण घरी सहज बनवू शकता. जवळून बघू शकाल आपण नानखटाई आपली किती छान झाली.
तर आपण सुद्धा या पद्धतीने नानकटाई जरूर एकदा करून बघा. मायक्रोवेव्हची सुद्धा गरज नाही, कढईमध्ये सुद्धा तितकीच छान बनते. मी आता आपल्याला दाखवलं. आता दिवाळी अगदी जवळ आलेली आहे, तर दिवाळीच्या फराळासाठी सुद्धा तुम्ही ही नानकटाई बनवू शकता. पुन्हा भेटूया अशाच एक छानशा रेसिपीसह, पण ही रेसिपी मात्र तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. धन्यवाद.